Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, मस्त अशी सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि वातावरण पण खूप छान आहे. पाऊस होऊन गेला आहे. दोन तीन दिवसापासून आहे ना आम्हाला सारखा पाऊस होतोय, त्यामुळे ना सकाळचं वातावरण एकदम असं फ्रेश आणि खूप छान वाटतंय. सकाळी सकाळी पक्ष्यांची चिवचिवाट आणि मोर पण गागताय ना, त्यांचा पण आवाज आहे ना खूप छान येतो. तर चला, अशा आवाजामध्ये आणि अशा वातावरणामध्ये मस्त आता सकाळी सकाळी आवरलं आहे मी आणि मस्त आता चहा ठेवते. बाहेरची झाडझूड सगळी झाली आहे आणि त्यानंतर आंघोळ वगैरे झाली, देवपूजा पण झाली माझी. म्हणजे मी देवपूजा फक्त तुळशीला पाणीच घालते, बाकीची देवपूजा आजी करत असतात, मी नाही करत. तर चला, त्यानंतर आहे ना मी थोडंसं कप एक कपभर आहे ना गरम पाणी घेत असते. गरम पाणी करून घेतलं आहे. त्यानंतर आता चहा ठेवते. आम्हाला दोघांना चहा ठेवते. मुलं झोपलेले आहे अजून, आजी बाबा पण झोपलेले आहे, त्यामुळे ना आमच्या दोघांचा चहा ठेवते. गरम पाणी घेतलं का अगोदर, त्यानंतर चहा घेत असते. तर चला, सकाळची सुरुवात अशी मस्त छान झाली आहे. आणि तुमची सकाळची सुरुवात कशी होती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर चला, आता गरम पाणी घेते अगोदर, थोडंसं पाच एक मिनटं आहे ना निवांत वेळ असतो, त्या वेळामध्ये ना पाणी घे घेत असते मी गरम पाणी. त्यानंतर चहा घेते. चहा घ्यायला म्हणजे पंधरा एक मिनटं जातात पाणी घेतल्यानंतर, त्यानंतर चहा घेत असते. तर अशी असते माझी सकाळची सुरुवात. आणि सकाळची सुरुवात म्हणजे खूप सगळ्यांचीच अशी धावपळ असते, घाई गडबड असते. कोणाला टिफिन द्यायचे असतात, कोणाला मुलांचे टिफिन असतात, कोणाला ऑफिसचे टिफिन असतात. सकाळची घाई गडबड असते. आमचं न आमचं कसं असतं माहिती का, सकाळी मस्त चहा वगैरे घ्यायचा, चहा घेईपर्यंत आमचे थोडं निवांत असतं. त्यानंतर गाईंना चारा पाणी करायचा, गाईंना दूध काढायचं गाईंचं, त्यामुळे आम्हाला भरपूर उशीर होऊन जातो. आणि त्यानंतर आहे ना आता भाजी करते मी. तर दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ टाकते आता, कारण त्यानंतर आहे ना मला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ घ्यायलाच वेळ भेटलाच नाही, खूप सारी कामं होती, पावसाचं वातावरण होते, त्यामुळे ना दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ हा तुम्हाला शेअर करते. तर चला, आता आहे ना दुसऱ्या दिवसाचा पण दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि रेसिपीला सुरुवात करते. तर आज आहे ना मी मस्त कुळदाची उसळ करते, पण मोड काय आणलेले नाही आहे मी, बिना मोडाची करणार आहे. तर तीन एक पाण्याने ना मी चांगले हुलगेच म्हणतात काही ठिकाणी, पण धुवून घेतले आणि कुकरला आहे ना दोन ते तीन शिट्ट्या लावून घेते. त्यानंतर चहा पण उकळतो इकडं. मोडाची पण करत असतात, आमच्याकडे ना कढण म्हणतात त्याला, हुलग्याची उसळ नाही म्हणती, कढण म्हणतात. कुळदाचं कढण करायचं तर असं म्हणत असतात. तर चला, आता कुकरमध्ये ना दोन शिट्ट्या पण करून घेतल्या. लसूण सोलून ठेवलेला असतो ना, लसणाची फोडणी देते सुरुवातीला आणि तोपर्यंत आपण कुकरमध्ये पण पाहू आपले हुलगे चांगले शिजले का काय. तर छान असे हुलगे शिजून आले होते आणि किती आपण धुवून घेतलं ना त्याचं आज पाणी थोडंसं माझ्या मते म्हणजे माझ्या भाषेमध्ये गढूळच असतं थोडंसं खा, पण ते ना चवीला खूप छान असतं. या पाण्यामध्येच आपण उसळ जर बनवली ना खूप छान अशी टेस्टी उसळ होते. तर असो चला, त्यानंतर मोहरी जिऱ्याची फोडणी देते. मिरेज सॉरी मोहरी जिरे चांगले तळून झाले का थोडी पाव चमचा हळद टाकायची, एक चमचा काळा तिखट सॉरी लाल तिखट टाकलं आहे, थोडंसं कमी वाटलं मला म्हणून मी थोडंसं जास्त टाकलं आहे. त्यानंतर आहे ना पावभाजी मसाला टाकला आहे आणि एक चमचा काळा मसाला टाकला आहे. पावभाजी मसाला आहे ना तुम्ही भाजीला जर वापरला ना खूप छान अशी चव येते. मी ना घरीच बनवला आहे पावभाजी मसाला, त्यामुळे ना मी प्रत्येक भाजीमध्ये हा पावभाजी मसाला टाकत असते. त्यांनी ना चव इतकी छान येते ना भाजीची, खूप छान अशी चव येते आणि एक नंबर भाजी लागते. मुलांना आवडत नसली ना तरी मुलं भाजी खातात, त्यामुळे ना मग मी पावभाजी मसाला टाकत असते. तर चला आता भाजीला फोडणी दिली, हुलगे पण टाकले त्यामध्ये, छान अशी भाजी शिजत आली आहे. आणि उकळी आल्यानंतर आहे ना थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला, त्याने ना भाजी छान अशी मिळून येते. कधी कधी ना त्याच्यामध्ये ना आपण हुलगे जरी दळून टाकले ना तरी त्याची चव आहे ना खूप छान येते. आता दोन तीन मिनटं ना चांगली भाजी शिजू देऊ आपण.
तर चला मस्त अशी भाजी झाली आहे आणि बाकीच्यांचे जेवणं पण झाले, पण मी आणि दीदी बाकी. आता आम्ही जेवणं करून घेतो आणि तुम्हाला आहे ना आमच्या बाबांच्या वाढदिवसाचा आहे ना अल्बम दाखवतो आम्ही. खूप छान असे फोटो आलेले आहे. आमच्या सगळ्या फॅमिलीची ओळख करून देते मी. तर बाबांचा आहे ना आम्ही ऐंशी वा वाढदिवस साजरा केला होता दोन हजार तेवीसमध्ये. तर चौदा सात दोन हजार तेवीसला खूप छान असा साजरा झाला होता. आणि त्याचे काही फोटो आम्ही आहे ना शूट केलेले आहे, तर ते फोटो आहे ना आता मी तुम्हाला दाखवते आणि आमच्या फॅमिलीची पण ओळख करून देते. तर चला सुरुवातीला आहे ना हे माझे मोठे भाया आणि जाऊबाई आहे, तर मावस भाया आणि जाऊबाई आहे, आमच्या आजीच्या बहिणीचे मुलं आणि सून. तर त्यानंतर मी आहे आणि नंतर आहे ना आमच्या लहान ताई आहे ना कुसमडीला आहे त्या आशाताई, त्यांची मुलगी आणि दीदी आहे तृप्ती. तर त्या ह्या दोघी नाती बाबांच्या. त्यानंतर आजी बाबा यांना तर ओळखताच तुम्ही आणि तृप्तीला पण ओळखतात, त्या पण व्हिडिओमध्ये भरपूर व्हिडिओमध्ये आलेले आहे. तर चला आता पुढचे फोटो दाखवते मी तुम्हाला. यांची तर ओळख झालीच आहे, तर पण आहे ना पुढचे पण फोटो दाखवते. तर इथं आहे आजी बाबा, त्यांचे पण छान असे फोटो आले. तर इथं आहे ना सर सर्वात वरती ना ते आमच्या बाबांची भाऊजाई आहे, त्याच्यानंतर आमच्या आशाताई आहे. तर त्या आशाताईंना पण ओळखताच तुम्ही. आणि ह्या आहे ना शेवटचा फोटो आहे ना तर हा मेघनाताई आहे, म्हणजे नाशिकच्या ताई आहे आमच्या, त्यांना पण ओळखतात तुम्ही. आणि त्याच्यानंतर आहे ना इकडं आहे सोनू, तर त्यांना पण ओळखतात, त्या सर्वात लहान नणंदबाई आहे माझी. आणि ह्या मोठ्या ताई आहे आमच्या संगीताताई, ह्या काय अजून व्हिडिओमध्ये आलेल्या नाही आहे. आणि ह्या जो खालचा फोटो आहे ना ह्या आमच्या आजींचे भाची सून आहे.
कानडगावच्या, तर त्यांचं त्या येत्या आजीची भाची सून. त्यानंतर इकडं बाबांची सर्व फॅमिली म्हणजे बाबांची मित्रमंडळ आहे. इथं तुपा आणि दिदी परत गिफ्ट देताना बाबांना तिथं फोटो काढलेला आहे. आणि इकडं बाबांच्या ह्या दोन्ही नाती, सर्वात लहान नाती ह्या आरायना आणि अस्मिता, यांना पण ओळखतात तुम्ही, भरपूर वेळेस व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि इथं आहे विराज, विराजचा आणि बाबांचा काढलेला आहे. इथं तुपा आणि जयेश म्हणजे मा ज्या कुस कुसमडीच्या ताई आहे ना त्यांची हे दोन्ही मुलं. तुपाला ओळखताय पण जयेशला कधी बघितलं नाही तुम्ही व्हिडिओमध्ये. त्यानंतर इकडं तिन्ही न नातू बाबांचे, जयेश, विराज आणि उदय. तर हे नाशिकचे ताई आहे ना आमच्या, त्यांचा मोठा मुलगा आहे उदय आणि लहान आहे ना ती आरायना. आणि इकडं आहे ना माझे मावस न ननंद आणि नंदई आहे. तर हे सर्वात मोठे ननंद आणि नंदई आहे. त्याच्यानंतर आहे ना खाली बाबांचे सर्व मित्रमंडळ इथं. तर बाबांचे आहे ना सर्व मित्रमंडळ आम्ही बोलवले होते आणि मस्त असा छोटासा वाढदिवस साजरा केला होता. जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा बी नाही, असं मीडियमचा. तर कसं असतं ना, काही गोष्टी ना अशा आठवणीत असतात. म्हणजे आता बाबांचा वाढदिवस करून आता दोन तीन वर्ष झाले, पण हे फोटो बघितलं का लगेच आठवण येते, बा बाबांचा वाढदिवस छान असा साजरा केला होता. तर हे बाबांची बहीण आहे, सर्वात मोठी बहीण, आणि हे बाबांची मित्रमंडळ आहे. आणि हे आहे ना तर माझी पुतणी ना त्यांचे सासरे आहे, तिचे सासरे म्हणजे इथं सावरगावलाच राहतात, राणीचे सासरे हे. आणि इथं उदय, तर आत्ताच ओळख करून दिली मी उदयची तुम्हाला. त्याच्यानंतर हे पण बाबांची मित्रमंडळ आहे. तर सर्व मित्रमंडळ बोलवले होते ना, छान वाटतं ना असं फोटो बघितलं तरी खूप छान वाटतं. तर हे बाबांचे खूप जवळचे मित्र आहे आमदार मारुतराव पवार. आणि इथं सर्व असे सर्वांचे फोटो काढले होते. इथं थोडंसं प्रवचन ठेवलं होतं आम्ही, ते प्रवचन ऐकताना सर्वांचे असे फोटो काढले होते. तर इथं दीदीन ते दीदी आणि तुपान ते ते दाखवती ती. तर इथं बसलेल्या होत्या ना सर्वजण. आणि कार्यक्रम आहे ना आम्ही गावामध्ये घेतला होता, कारण पावसाचेच दिवस होते ना, त्यामुळे आहे ना गावामध्येच कार्यक्रम घेतला होता. त्या गावामध्ये कार्यक्रम असला का कसं असतं म्हणजे गावामध्ये ना रस्त्याच्या कडाला असताना कार्यक्रम मंदिरामध्ये तर छान वाटतं, तिथं निब्बर पण जागा आहे म्हणजे पाणी वगैरे साचत नाही. आणि ही आमची सर्व फॅमिली आम म्हणजे बाबा विराजनी ना बाबाला घड्याळ घेतलं होतं, तर ते देताना फोटो काढला इथं. आणि ही मी तुम्हाला आत्ताच दाखवला ना राणी, तर सावरगावला दिलेली ही माझी पुतणी. आणि ह्या आमच्या भाची आहे, तर कृतिका माझ्या मोठ्या नणंदबाई आहे ना त्यांची लहानी मुलगी म्हणजे दोन नंबरची मुलगी आहे. तर इथं आहे ना तर आमच्या मोठ्या ताई आहे ना त्यांची फॅमिली म्हणजे त्यांचे मुलं आहे. ह्या मोठ्या ताई मोठी भाची आहे मोहना आणि हे निखित आहे आणि कृतिका, असे तीन दोन मुलं आणि एक मुलगी त्यांना. तर ते इथं. आणि हे तर माहितीच आहे अविनाश माझा पुतण्या आहे आणि हे माझे दीर आहे.
तर त्यांचे दोघांचे फोटो इथं. तर इथं आहे ना तर आमच्या मो लहान आहे ताई आहे ना सोनू, त्यांचे सासरे आहे. ही माझी चुलती आहे सर्वात मोठी, नगरला असतात ते. आणि इथं आहे ना यांचे मित्र आणि आमच्या बाबा आहे ना त्यांचे भाचे, ते दोघं जण आहे. तर हे आमचे बाबांचे भाचे आहे. इथं माझे वडील आहे, हे हे बाबांचे मित्र आहे. ह्या पण आमच्या लहान ननंदबाई. इथं पण बाबांचे मित्रमंडळ आहे सर्व. तर त्यानंतर आहे ना इथं आम्ही पाच जणी, तर सोनू आहे, मेघना ताई आहे, आमच्या मोठ्या ताई आहे, आशा ताई आहे आणि मी, आम्ही एवढ्यांनी फोटो काढले होते इथं तर बाबांसंग. त्यानंतर इकडे आहे ना आमच्या बाबांची लहानी भाऊजाई आहे म्हणजे, आणि हे पाहुणे आहे कुणीतरी. त्यानंतर इथं आहे ना माझी पुतणी आहे ना, तर तिचे सासरे आहे दरेगावचे पाहुणे हे दीदीचे. आणि इथं खाली आहे ना तर हे माझे मोठे भाई आहे, सर्वात मोठे भाई आहे दोन्ही पण, आणि एक आहे ना दीर आहे. तर त्यांनी तिघां मिळून आहे ना बाबाला विठ्ठल रुक्माईची मूर्त घेतली होती, ती देताना फोटो काढला इथं. ते आमचे मा मोठे दादा आणि ते इथं, आणि यांच्याच मुलीचं लग्न आहे आता. तर चला पुढचे फोटो दाखवते मी तुम्हाला. आणि इथं आहे ना माझे मामा मामी आहे, मोठे मामा आणि मामी आहे, ते दोघं पण आले होते कार्यक्रमाला. आणि इथं आमच्या मोठ्या ताई आहे ना त्यांची फॅमिली आहे, ताई आहे, भाऊ आणि त्यांचा मुलगा निखित, ते तिघं जण आहे. त्यानंतर इथं आहे ना आमच्या नाशिकच्या ताई आहे ना त्यांचे दीर आणि जाऊबाई आहे, ते आले होते कार्यक्रमाला.
आणि इथं आमच्या लहान ताई आहे ना सोनू, तर त्यांची पूर्ण फॅमिली आहे. ते भाऊ आहे सोनू, आजी आहे त्या, आणि ते बाबा आहे आमच्या आजी बाबा, आणि त्यांची नणंद आहे त्या ताई आहे, आणि हे पाहुणे आहे कोणीतरी. आणि हे हे ना आमच्या बाबांची फॅमिली, म्हणजे बाबांची भाऊजाई दोन्ही पण ह्या, आणि त्यानंतर आमची आजी आहे आणि बाबांची बहीण आहे ह्या, त्यानंतर आमचे बाबा आणि बाबांचे भाऊ, एवढी फॅमिली आहे. तर त्यानंतर इथं माझी आई आहे आणि आमच्या आजी, आणि हे आमच्या गावातलेच आहे साहेब मामा आहे, आमचे बाबा आहे. त्यानंतर हे माझे दीर पण आहे आणि बही म्हणजे दाजी पण आहे, आणि हे माझे बा बाबा म्हणजे माझे वडील आहे. हे आमच्या नणंदबाईच आहेत. हे पण आहे ना दरे सॉरी निमूनला दिलेले आहे यांना, ते दोघंही जोडीना. त्यानंतर आमच्या आशाताई आहे ना ह्या कुसमडीच्या, त्यांची फॅमिली आहे पूर्ण. हे बाबाचे मित्रमंडळ. इथं आमच्या बाबांची बहीण आहे ना, त्यांची मुलगी आणि भा सॉरी नातसून आहे. आणि बाबांचेच मित्रमंडळ आहे सर्व. आणि इथं नाशिकच्या ताई आहे ना, त्यांची फॅमिली आहे. ते भाऊ नाही आलेले, ते परदेशात राहतात ना, त्यामुळं ते नव्हते. हे आमच्या गावातल्याच आजी आहे आणि ही आमची भाची कृतिका. त्यानंतर हे आमच्या नणंदबाईच आहेत, इथं जवळ दिलेले आहे, आमच्या गावाजवळच गाव आहे त्यांचं पण, उषाताई आहे. त्यानंतर इथं त्यानंतर आहे ना आजीचे भाची सॉरी भाचे आणि भाची सून आणि बहिणीचे मुलं आणि सुना असं कुटुंब येते. ही भाची सून आहे आणि हा भाचा आहे आजीचा. हे दोन्ही बहिणीचे मुलं आणि दोन्ही सुना आहे. तर इथं आहे ना हे आमचे दादा आणि त्यांची मुलगी ही, तिचं नाव सकू ठेवले आम्ही. शाळेत दुसरं नाव आहे पण आम्ही घरी तिला सकूच म्हणतो. आणि ह्या बाबाच्या नाती आहे, या तृप्ती आणि दीक्षाचं लग्न आहे आता. तुपा शेजारी आहे ना दीक्षा, तिचं लग्न आहे आता. आणि दीक्षाचीच बहीण आहे ही दीदी, तिला दरेगावला दिलेलं आहे. तर अशा बाबांच्या नाती ह्या चौघीजणी, अजून काही आलेल्या नाही आहे. ह्या आम्ही सर्व जावा आहे. यांना सर सर्वांना ओळखतात तुम्ही. ही माझी भाऊजाई आहे, बाबांशेजारी उभी आहे ती.
त्यानंतर पुढचे बघू आता आपण. आणि आमच्या बाबांचे ना खास मित्र आहे नाशिकचे. त्यानंतर हे दरेगावचे पाहुणे आहे विराज. त्यानंतर हे सर्व आमच्या म्हणजे बाबांचे आहे ना नाती, लेकी आणि सुना आणि त्यामध्ये आमच्या वहिनी पण आहे काही. तर असं एवढं कुटुंब आहे. सगळ्यांचा ग्रुप फोटो काढला होता आम्ही. त्यानंतर आमचे मोठे दादा आणि अक्का आहे ह्या, आणि हेही आहे, हे सावरगावचे हेही पण आहे. तर त्यानंतर आहे ना हा आमचा पुतणीचा मुलगा आहे शाहू. तर आता एक दोनच फोटो राहिले असतील. आणि त्यानंतर आहे ना इथं भाचीचं कुटुंब आहे, म्हणजे आमच्या मोठ्या भाची आहे ना त्यांची फॅमिली आहे, त्यांचा मुलगा आणि भाचे जावई आणि भाची. तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कशी वाटली आमची फॅमिली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.